श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत श्रीपाद शंकर भट्ट सांगतात मी सुबैय्या श्रेष्ठी यांच्याकडून अनुमती घेऊन कुरोपूरच्या दिशेने प्रयाण सुरू केले रात्रीच्या वेळी गावात आलो माधुपुरीसाठी कुणाच्या घरी जावे याचा याच विचारात होतो त्याच मार्गावरील एका घरासमोरील ओट्यावर एक ब्राह्मण सुखासीन होऊन शेजाऱ्यांशी बोलत असलेले दिसले त्यांचे डोळे तेजस्वी होते आणि त्यातून कारुण्य रस हो सांडून वाहत होता त्यांनी मला आदराने घरात बोलविले आणि जेवण जेवणास पडले पोटभर जेवण झाल्यावर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले मला आनंद शर्मा असे म्हणतात मी गायत्री मंत्राचे अनुष्ठान करतो थोड्या वेळापूर्वी गायत्री माता माझ्या अंतर्दृष्टीला दिसली आणि म्हणाली एक दत्तभक्त येणार आहे त्याला पोटभर जेवू घाल दत्तप्रभूंचे दर्शन घेतल्याचे फळ तुला मिळेल तिने सांगितल्याप्रमाणे आपले दर्शन घेऊन मी कृतार्थ झालो यावर मी म्हणालो मी दत्तभक्तच आहे सध्या दत्तप्रभू भूलोकातच श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने आहेत हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी मी कुरोपूरला निघालो आहे माझे नाव शंकर भट्ट आहे मी कर्नाटकी ब्राह्मण आहे कर्ममुनी आश्रम कथा माझे बोलणे ऐकून आनंद शर्मा हसले व म्हणाले आमच्या वडिलांनी माझी मुंज केली तेव्हा एक अवधू तारे होते आमच्या घरातील सर्वांनी त्यांची उत्तम प्रकारे सेवा केली गायत्री मंत्रानुष्ठानाला मंत्रानुष्ठानांबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या पंचालकोण भागातील त्या नृसिंहांचे दर्शन घेण्याचा त्यांनी आदेश दिला माझे वडील मला पंचालक कोणला घेऊन गेले तेथील नृसिंहाचे दर्शन घेतल्यावर ते ध्यानस्थ झाले ते ध्यान सकाळपासून रात्रीपर्यंत चालू होते मला भीती वाटली व भूकही लागली होती कोणी एका अनोळखी व्यग्रहस्थाने मला जेवण आणून दिले तो महात्मा मला घेऊन दुर्गम असलेल्या जंगलातून एका डोंगरातील गुहेत गेला आणि तेथे तो अंतर्धान पावला त्या गुहेत एक वृद्ध तपस्वी बसले होते त्यांचे डोळे अग्निलोल अग्निगोलकाप्रमाणे लाल होते एकशे एक ऋषी त्यांची सेवा करीत होते ते वृद्ध तपस्वी स्वतः कन्वमणी होते ती त्यांची तपोभूमी असून सेवा करणारे त्यांचे शिष्य होते ते युवक दिसत असले तरी हजारो वंश वर्षांचे त्यांचे वय आहे अवधूत रूपातील श्री दत्तप्रभूंचे दर्शन घडल्यामुळे ते येथे येऊ शकले होते मला संभ्रम पडून मी आश्चर्यचकित झालो आणि तोंडातून एक शब्दही निघेना शरीर कापू लागले तेवढ्यात कर्ममहर्षी महर्षी म्हणाले सध्या दत्तप्रभू पिठिकापूरमला श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात आहेत आमच्यावर जरा कृपादृष्टी पडू द्या असे त्यांना कळवा तुला लवकरच श्रीपाद वल्लभांच्या पादोकांचे दर्शन होऊ दे असा आशीर्वाद देऊन त्यांनी माझ्या डोक्यावर आपला वरदहस्त ठेवला मी क्षणभरात वडिलांजवळ आलो त्यांची समाधी उतरली त्यानंतर आम्ही आमच्या गावी आलो मला कण्व महर्षींच्या आश्रमात आलेला अनुभव श्री दत्तप्रभूंचा नवा अवतार किटिकापुरात आहे हे सुद्धा मी माझ्या वडिलांना सांगितले नाही राजमहेंद्री जवळील साचला पुण्यक्षेत्र काळ चालला होता कन्व महर्षीच्या आशीर्वादाने मला ध्यानात पादुकांचे दर्शन होत होते एकदा आमच्या घरी काही नातेवाईक आले त्यांना पुण्यन पुण्य नदीत स्नान करून पुण्यक्षेत्रांचे दर्शन घेण्याची इच्छा होती त्या नातेवाईकांनी माझ्या वडिलांना त्याच्याबरोबर येण्याचा आग्रह केला तो त्यांनी मान्य केला व मलासुद्धा यात्रेसाठी बरोबर घेतले राजमहेंद्री हे गोदावरी नदीच्या तीरावरील एक महापुण्यक्षेत्र आहे राजमहेंद्रीच्या उत्तर दिशेस असलेल्या डोंगरावर काही ऋषी तपस्या करीत होते तर काही पूर्व दिशेस असलेल्या पर्वतावर तपश्चर्या करीत होते राजमहेंद्रीपासून थोडे दूर असलेले पट्टसाचला पुण्यक्षेत्र गोदावरीच्या मध्यावर आहे महाशिवरात्रीच्या या शुभदिनी काही ऋषी पट्टसाचला या क्षेत्री येत तर काही ऋषी राजमहेंद्रीतील कोटिंगलिंग क्षेत्रात वेदांचे स्वस्ती वाचन करीत हे ऋषी परस्पर मध्य भागातून पूर्वेकडून येत पश्चिम उत्तर आणि दक्षिणेकडून येणारे ऋषीगण येदुरुलपल्ली या गावी जमत असत या येदुरुलपल्ली ग्रामास अगदी जवळ असणाऱ्या मुनिकुडली ग्रामामध्ये विश्राम घेऊन परस्पर चर्चा करीत माझ्या भाग्याने माझ्या वडिलांबरोबर घेऊ शकलो ही शेवटी श्री दत्तप्रभूंचीच लीला कलियुगात श्री दत्तात्रे यांचे प्रथम अवतरण श्रीपाद श्रीवल्लभ तेथे जमलेले ऋषीगण अत्यंत गहन असणारा वेदांत विषय योगशास्त्र ज्योतिषशास्त्र यांच्या चर्चेत संमिलित झाले होते या चर्चेत भाग घेणारे सर्व महर्षी मुक्तकंठाने श्रीपाद श्रीवल्लभ पिठिकापुरममध्ये अवतरित होऊन कलियुगातील संपूर्ण प्रथम दत्तावतार आहेत असे घोषित करीत होते भौतिक स्वरूपात त्यांचे दर्शन घेण्यासाठी सोय नसणारे ध्यानाच्या प्रक्रियेतून त्यांच्या त्यांच्या हृदयांमध्येच दर्शन करीत होते हा अवतार अत्यंत शांतमय असून करुण रसाने परिपूर्ण आहे असे ते म्हणाले माझे वडील मला पीठिकापुरमला घेऊन गेले आमच्याबरोबर आलेले पंडितवृंद पादकया तीर्थात स्नान करून कुकुटेश्वर मंदिरातील विविध देवतांचे दर्शन घेऊन पूजा करून वेदांचे पठन करून श्री बापनारी बापणाचार्युलूच्या घरी जाण्यास निघाले श्री बापणारुलूच्या श्री अपळराज शर्मा त्या पंडितवृंदाबरोबर वेद वचन करून आम्हाला भेटले ते दृश्य अत्यंत मनोहरी होते असे दिव्य भव्य दृश्य पहावयास मिळणे हे सुद्धा पूर्वजन्माचे सुकृतच श्रीपादांचे श्रीपाद प्रभूंचे दिव्य मंगल स्वरूप दर्शन आम्ही सर्वांसाठी श्री बापनारियुलूंच्या घरी मेजवाणीचा थाट केला होता त्यावेळी श्रीपादांचे वय पाच वर्षांहून कमीच होते सुकोमल लहान वयाचा तो दिव्य शिशु अत्यंत तेजवंत वर्चस्वी सुंदर अजानबाहू नेतृत्वयात अनंत प्रेम करुणा भरून असलेला असा होता ज्याचे वर्णन करता वेद थकले तेथे माझ्यासारख्या पामराची काय कथा का मी त्यांच्या चर श्रीचरणांना स्पर्श करून नमस्कार केला तेव्हा त्यांनी आपला अभयस्त माझ्या शिरावर ठेवला जन्मजन्मांतरापासून माझा अनुग्रह तुझ्यावर आहे पुढच्या जन्मी व्यंकटय्या या नावाने अवधूत होऊन निरताग्निहोत्री होऊन दुष्काळ पडल्यावर पाऊस पाडण्याचे सामर्थ्य तुला प्राप्त होईल तसेच संसारिक लोकांना होणाऱ्या त्रासाचे शमन करण्यास समर्थ होशील असा श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला मी म्हणालो श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत अगम्य आणि अनाकलनीय आहेत गायत्री मंत्राच्या साधनेतील रहस्य उलगडून दाखवण्याची कृपा करावी श्रीपाद प्रभूंकडून गायत्री मंत्र सर्वाक्षर महिमा आनंद शर्मा म्हणाले गायत्री शक्ती विश्वव्याप्त आहे तिच्याशी संबंधित स्थाप संबंध स्थापित केला असता सूक्ष्म प्रकृती स्वाधीन होते तिच्या योगाने भौतिक मानसिक तसेच आत्म्याशी संबंधित क्षेत्रातील सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होऊ शकते आपल्या शरीरात असंख्य नाड्यांचे जाळे पसरलेले आहे यातील काही नाड्या जुळल्या असता त्यांना ग्रंथी म्हणतात जपयोगात श्रद्धा निष्ठा असलेल्या साधकांच्या मंत्रोच्चाराने या ग्रंथी जागृत होऊन त्यातील सुप्त शक्तींचा प्रादुर्भाव होतो ओम या अक्षराचा उच्चार केला असता मस्तकातील भाग प्रभावित होतो भू या अक्षराच्या उच्चाराने उजव्या डोळ्यातील चार बोटांच्या बोटांचा कपाळाचा भाग जागृत होतो भुवा च्या उच्चाराने मानवाच्या वरील तीन अंगुलींचा भाग प्रज प्रभावित होतो स्व या अक्षराच्या उच्चाराने डाव्या डोळ्यावरील कपाळाचा चार अंगुलीतका भाग जागृत होतो च्या उच्चाराने आज्ञाचक्रामध्ये असलेली तापिनी ग्रंथीतील सुप्त असलेली साफल्यशक्ती जागृत होते सच्या उच्चाराने डोळ्या डाव्या डोळ्यातील सफलता नावाच्या ग्रंथीमध्ये सुप्तरूपाणी असलेली पराक्रम शक्ती प्रभावित होते वीचे उच्चारण केले असता डाव्या डोळ्यातील विश्वग्रंथीमध्ये स्थित असलेली जागृत होते तू या अक्षराच्या उच्चारणाने डाव्या कानात असलेल्या तुष्टी नावाच्या ग्रंथीतील मंगळकर शक्ती प्रभावित होते व र या अक्षराच्या उच्चाराने उजव्या कानात स्थित असलेल्या वरदा ग्रंथीतील योग नावाची शक्ती सिद्ध होते रेचा उच्चार केला असता नासिकेच्या मुळाशी स्थित असलेल्या रेवती ग्रंथीतील प्रेमशक्ती जागृत होते नीच्या उच्चाराने वरील ओठांवर असलेल्या सूक्ष्म सुप्त सुप्तशक्ती धनसंध्य जागृत होते यंग या अक्षराच्या उच्चाराने आपल्या खालच्या ओठावर असलेल्या ज्ञानग्रंथीतील तेजशक्तीची सिद्धी होते भर या अक्षराच्या समुदायाच्या उच्चाराने कंठात असलेल्या भग ग्रंथीतील रक्षणाशक्ती जागृत होते गो चा उच्चार केला असता कंठकूपात स्थित असलेल्या गोमती नावाच्या ग्रंथीतील बुद्धिशक्तीची सिद्धी होते च्या उच्चाराने दयच्या उच्चाराने डाव्या छातीच्या वरच्या भागात असलेल्या देविका ग्रंथीतील दमन शक्ती प्रभावित होते व चा उच्चार उजव्या छातीच्या वरील भागात असलेल्या वराही ग्रंथीतील निष्ठाशक्तीची सिद्धी करतो स्य याच्या उच्चाराने पोटाच्या वरील बाजूस ज्या ठिकाणी बरगड्या जुळतात सिंहिनी नावाची ग्रंथी असते त्या ग्रंथीतील धारणाशक्ती प्रभावित होते धीच्या उच्चाराने यकृतात असलेल्या ध्यानग्रंथीतील प्राणशक्ती सिद्ध होते म याक्षराच्या उच्चाराने आपल्या प्रिहामध्ये असलेल्या मर्यादा ग्रंथीतील संयम शक्तीची जागृती होते हीच्या उच्चाराने नाभीमधील स्फुट ग्रंथीतील तपोशक्ती सिद्ध होते धी या अक्षराच्या उच्चाराने पाठीच्या मागील कण्याच्या खालील भागात असलेल्या मेघा ग्रंथीतील दूरदर्शिता शक्तीची सिद्धी होते योच्या उच्चाराने डाव्या भुजेत अस स्थित असलेल्या योगमाया ग्रंथीतील अंतर्निहित शक्ती जागृती होते यो या उच्चारणाने उजव्या भूजेमध्ये स्थित असलेल्या योगिनी ग्रंथीतील उत्पादन शक्ती जागृत होते नह या अक्षराच्या उच्चारणाने उजव्या कोपऱ्यामध्ये असलेल्या धारिणी ग्रंथीतील सरसता शक्तीची सिद्धी होते प्र या अक्षराच्या उच्चारणाने डाव्या कोपऱ्यात असलेल्या प्रभव ग्रंथीतील आदर्श नावाच्या शक्तीची जागृती होते चो या अक्षराच्या उच्चारणाने उजव्या मनगटात स्थित असलेल्या उष्मा ग्रंथीतील साहसशक्तीची सिद्धी होते ड या अक्षराच्या उच्चारणाने उजव्या तळहातावर असलेल्या दृश्य नावाच्या ग्रंथीतील विवेकशक्तीची जागृती होते यात या अक्षराच्या द्वयांच्या उच्चाराने डाव्या तळहातावरील निरंजन ग्रंथीतील सेवा शक्ती सिद्ध होते अशा प्रकारे गायत्री मंत्रातील चोवीस अक्षरांचा चोवीस ग्रंथी व त्याच्या चोवीस प्रकारच्या शक्ती यांच्याशी निकट संबंध आहे नऊ ही संख्या न बदलणारी असून ब्रह्मतत्वाची सूचक आहे आठ ही संख्या मायातत्त्वाला सूचित करणारी आहे दो चपाती देवलक्ष्मी या वाक्याचे विवरण प्रभू त्यांना आवडणाऱ्या घरातून दोन पोळ्या चपात्या स्वीकार करीत असत ते दो चपाती देवलक्ष्मी असे म्हणण्याऐवजी दो चौपाती देवलक्ष्मी असे म्हणत दो म्हणजे दोन ही संख्या चौ म्हणजे चार पतिदेव या शब्दात जगतप्रभू असलेल्या परमेश्वराची नऊ ही संख्या सूचित होते लक्ष्मी शब्द माया स्वरूप असलेल्या आठ या संख्यांची सूचना देतो म्हणून दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव संख्या अद्भुत संख्या मानली जाते तेच गायत्री स्वरूप आहे परमात्मरूप स्वरूप आहे पराशक्तीसुद्धा तेच आहे हे सुचवण्यासाठी या संख्या श्रीपाद प्रभू या पद्धतीने जोडीत असते तेव्हा मी म्हणालो महाराज मलाही मंत्रातील चोवीस अक्षरांबद्दल तुम्ही सांगितलेले थोडेसे समजले नऊ ही संख्या परमात्मा स्वरूप म्हणतात व आठ ही संख्या माया स्वरूपाची म्हणता हे मला तेवढेसे समजले नाही नवम संख्या विवरण आनंद शर्मा म्हणाले अरे शंकर भट्टा परमात्मा या विश्वाचा अतीत आहे तो कोणत्याही परिवर्तनाने बाधित होत नाही नऊ ही संख्या विचित्र आहे नऊला एकने भागल्यास नऊच येतात नऊला दोनने गुणल्यास अठरा येतात एक आणि आठची बेरीज नऊ येते नऊला तीनने गुणल्यास सत्तावीस येते दोन आणि सातची बेरीज नऊ येते या प्रकारे कितीही संख्येनं गुणलं आणि येणाऱ्या संख्यांचे आकडे एकत्र केले तर नऊ ही संख्या येते त्यामुळे नऊ ही संख्या ब्रह्मतत्व सुचविते गायत्री मंत्राचे विवरण गायत्री मंत्र हा कल्पतरूप्रमाणे आहे यातील ओंकार भूमीतून वर येणारा कुंभ म्हणला जातो भगवंत आहे याचे ज्ञान परमेश्वरावरील निष्ठा ओंकाराच्या उच्चाराने येते हा कोंभ तीन शाखांमध्ये भू भुव स्वह याच्या रूपाने वाढतो भू आत्मज्ञान मिळवून देण्यास समर्थ आहे भुव जीव शरीर धारण करतो तेव्हा करायचा कर्मयोग सुचवतो स्व समस्त द्वंद्वाला स्थिरत्व देऊन समाधी स्थिती देण्यास समर्थ करतो भू या शाखेतून तत्सवितू वरेण्यम या उपशाखा उद्भवल्या शरीरधारकाला जीवाचे ज्ञान करून देण्यास तत् उपयोगी आहे शक्तीला समुपार्जन करण्यासाठी सवितु याचे सहकार्य होते वरेण्यम मानवाला जंतुस्थितीतून दिव्य स्थितीला जाण्यासाठी सहकारी होतो भुव या शाखेतून भरगो देवस्य धीमही या तीन उपशाखा उत्पन्न झाल्या आहेत भरगो निर्मलत्व वाढवतो देवस्य देवतांनाच केवळ साध्य असलेली दिव्यदृष्टी मिळवून देतो धीमहीने सद्गुणांची वृद्धी होते स्व यातून धीयमुळे विवेक योनमुळे संयम प्रचोदयातमुळे समस्त जीवसृष्टीचा सेवाभाव वाढीस लागतो याकरिता गायत्री कल्पवृक्षाच्या तीन शाखा आहेत प्रत्येक शाखेत तीन तीन उपशाखा हे समजले ना म्हणून दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव ही श्रीपादांचे सूचन करणारी संख्या आहे यातील नऊ संख्येचे विवरण तुला सांगितले अष्टम आठ संख्येचे विवरण आठ ही संख्या माया स्वरूप आहे हे अनघा माथा तत्व आहे आठाने एकाला गुणलं तर आठ येतात दोन ने गुंडलं तर सोळा येतात यातील एक आणि सहा मिसळल्यास सात येतात हे आठपेक्षा पेक्षा कमी आहेत आठला ला तीनने गुणल्यास चोवीस संख्या येते यातील दोन आणि चारची बेरीज केली तर सहा येते हे सातपेक्षा पेक्षा कमी आहे याप्रमाणे सृष्टीतील समस्त जीवराशीमध्ये शक्ती हरण सामर्थ्य जन्म जगन्मातेत आहेत कुणी कितीही मोठा असला तरी त्याला लहान करून दाखवण्याची शक्ती मायामध्ये आहे श्रीपादसी वल्लभ गायत्री माता स्वरूप आहेत ते अनघा देवीसमवेत श्री दत्त आहेत त्यांची कायकर्माने आराधना करण्याने सर्व इच्छा पूर्ण होतात गायत्री मातेमध्ये प्रातःकाळी हंसारूढ असलेली ब्राह्मी शक्ती असते काळात गरुडारूढ असलेली वैष्णवी शक्ती असते सायंकाळी वृषभारूढ असलेली शांभवी शक्ती असते गायत्री मंत्राची अधिष्ठात्री देवता सविता आहे ते युगात श्रीपीठिकापुरात भारद्वाज महर्षींनी काठक चयन केल्याचे फळस्वरूप श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतार झाला सविता देवता प्रातकाळी रूपात असते रात्री अथर्व रूपात असते आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्य केवळ एक प्रतीक रूप आहे योगी जेव्हा महा उन्नत स्थितीला पोचतात तेव्हा त्रिकोणाकार असलेल्या महाजाज्वल्यमान प्रकाशमान ब्रह्मयोनीचे दर्शन घेऊ शकतात यातूनच कोट्यान कोटी ब्रह्मांड प्र उत्पन्न होतात आणि प्रतिक्षणी संरक्षण होत असतात प्रतिक्षणाला विध्वंस होत असतो असंख्य असणाऱ्या खगोलातील सृष्टी स्थिती लय घडविणाऱ्या शक्तीचे सावित्री हे नाव आहे असे असले तरी गायत्री आणि सावित्री ह्या अभिन्न आहेत जीवाची आध्यात्मिक उन्नती गायत्री मातेच्या अनुग्रहाने होते इहलोकातील सर्व सुखोको भोगांचा अनुभव घेण्यासाठी परलोकातील विमुक्त स्थितीतील दिव्यानंदाचा अनुभव येण्यासाठी दोहींमध्ये समन्वय असणे आवश्यक आहे श्रीपादांच्या चरणाश्रितांना परलोक दोन्हींचा लाभ होतो इतर देवता व श्री दत्तात्रेयांच्या आराधनेतील फरक हाच आहे मला आनंद शर्मा महोदयांनी सा दिलेला सल्ला किती अपूर्व होतात तेव्हा मी शंकर भट्ट म्हणालो महाराज तुम्ही किती धन्य आहात श्रीपाद प्रभू जेव्हा नृसिंह सरस्वती अवतार धारण करतील त्यावेळी आपण त्यांचे गुरु होऊन संन्यास दीक्षा प्रदान कराल या जन्मात आपण श्रीकृष्ण सरस्वती या नावाने संन्यास धर्माचे आचरण करीत असणार यावर आनंद शर्मा म्हणाले भगवंताचा अवतारच भक्तासाठी असतो ते मानवरूप धारण करून पृथ्वीवर येऊन आपल्या आदर्श आचार संपन्न जीवनाचे सर्व माय मानवांना शिकवण देतात ते स्वतः सर्वज्ञ असले तरीसुद्धा गुरूंचा स्वीकार करून समाजाला गुरुच्या आवश्यकतेचे महत्त्व आपल्या कृतीने समजावून देतात अवतारी पुरुषाचे गुरु होण्याची क्षमता एखाद्यालाच लाभते अवतारी पुरुष जन्माला यायचे म्हणजे त्या त्या वंशात पूर्वीच्या ऐंशी पिढ्यांनी पुण्यसंचय केलेला असतो तसेच अवतारी पुरुषाचे गुरु होणाऱ्या व्यक्तीचा वंश परमपवित्र पुण्यवान असावा लागतो बापणाचार्युल चार्युलू आणि मायणाचार्य यांच्या वंशाचे अनेक पिढ्यांपासून संबंध होते मल्लादीच्या घरी मुलगी झाली तर वाजपेय याज जु, याजुलूच्या घरी घरची सूड होणार आणि वाजपेयी याजुलूच्या घरी मुलगी झाल्यास मल्लादींची सूड होणार असे ते गमतीने म्हणत बापणार मुलगी सकल सौभाग्यवती सुमती वाजपेयी याजलूंच्या घरी दिली नाही तिचा विवाह विधिलिखित अगोदरच असलेल्या दिव्य घंडीकोटा अप्पळराजू शर्मा यांच्याबरोबर झाला साक्षात दत्तावतार श्रीपाद श्री वल्लभाने त्यांच्या मातेचा रक्तसंबंध असलेल्या वाजपेयी याजलूचा सुद्धा उद्धार केला माधवाचार्यांना श्रीपाद प्रभूंबद्दल अतिवात्सल्य भाव होता हेच पुढे विद्यारण्य महर्षी झाले त्यांचे शिष्य मलयानंद त्यांचे शिष्य देवतीर्थ त्यांचे शिष्य यादवेंद्र सरस्वती आणि यादवेंद्र सरस्वतींचे शिष्य कृष्ण सरस्वती, सरस्वती। विद्यारण्य महर्षी आणि कृष्ण सरस्वती यांच्यामध्ये गुरु शिष्यांच्या तीन पिढ्या होतील श्री विद्याचरण हेच कृष्ण सरस्वतीच्या रूपाने अवतरित होतील आणि श्रीपादांच्या नंतरच्या अवतारातील गुरुपद शोभविणार आहेत श्रीपाद नित्य सत्य वचन बोलत त्यांनी उच्चारलेले प्रत्येक वाक्य सत्य होत असे एकदा सुमती महाराणी श्रीपादांना स्नान घालीत होते तेवढ्यात व्यंकटप्पय्या सृष्टी तेथे आली त्या त्यांना पाहून श्रीपाद म्हणाले आपले गोत्र मार्कंडेय का हे ऐकून उत्तर न देता श्रीपादांचा दांचे गोड बोलणे ऐकून हसले वास्तविक पाहता श्रीपादांचे गोत्र भारद्वाज होते श्रीपादांना वाटले या सृष्टीसुद्धा आपले गोत्रज आहेत स्नानानंतर सुमती देवींनी कुंडात गुंडीतील पाणी ओवाळून टाकले आणि मार्कंडेयासारख्या मार्कंडेयासारखा आयुष्यमान हो असा आशीर्वाद दिला मार्कंडेयाला सोळा वर्षांचे आयुष्य होते पुढे शिवाच्या आशीर्वादाने तो चिरंजीव झाला श्रीपाद प्रभू सोळा वर्षेपर्यंतच आईवडिलांजवळ राहणार हे वर्म गर्भितपणे सुचवले होते सोळा वर्षानंतर मार्कडे यांनी ग्रहत्याग केला होता व ते चिरंजीव झाले श्रीपाद प्रभूसुद्धा सोळा वर्षे आई वल वडिलांकडे राहिले नंतर जगद्गुरू झाले नंतर यथाखाली गुप्त झाले त्यांच्या शरीराला चिरंजीवित्व लाभले आज आपण ज्या स्वरूपात श्रीपादांना पाहतो त्याच स्वरूपात अग्निअत्री अणुसयेच्या कुमाराच्या रूपात ते अवतरले होते असे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा सांगितले होते श्रीपादांची विविध रूपे श्रीपाद प्रभू यांच्या योगशक्तीला बहिर्मुख करून स्त्रीरूपात दर्शन दे देत असत तसेच त्यांच्या योगशक्तीचे दर्शनसुद्धा आपल्या साधकांना देत असत हे किती अपूर्व होते कुंडलिनी शक्ती अशी बहिर्मुख केवळ दत्तात्रय भगवानच करू शकत सोळा वर्षाच्या वयाच्या असतानाचे नवयौवन दंपती रूप श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या माता पिता वर्मा, पती पत्नी पतीपत्नी बाबणारू राजमाम्मा वेंकट वेंकटपैया श्रेष्ठी दांपत्य या सर्वांना आपल्या अद्भुत लीलाशक्तीचे स्वरूप दाखविले त्रिपादांच्या सोळाव्या वर्षी त्यांचा विवाह करावा अशी त्यांच्या माता पित्यांची फार इच्छा होती परंतु त्याची निराशा झाली त्रिपादांनी सुमती मातेस अवधूत रूपात दर्शन दिले होते तेव्हा सांगितले होते माते तुझा मुलगा सोळा वर्षांचा होईपर्यंत तुझ्याजवळ राहील त्याच्या विवाहाचा संकल्प केला तर तो ऐकणार नाही ग्रहत्याग करून निघून जाईल त्यासाठी त्याच्या मनाप्रमाणे वागावे श्री अणधा दत्त हे पहि अधि आदी दाम्पत्य आहेत त्यांना जन्म मरण नाही ते विहार करतात ते श्रीपाद वल्लभांच्या रूपात नृसिह सरस्वतीच्या रूपात स्वामी समर्थांच्या रूपात अर्धनारीश्वर होऊन राहतील मंडल काल अर्चना आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण केल्याने मिळणारे फळ श्रीपादांचा गणेश चतुर्थीश अवतार झाला हे विशेष आहे लाभ हा गणेश गणेशाचा पुत्र एका युगात लाभात महर्षी या नावाने नावाजला होता तोच श्रीकृष्ण अवतारात नंद या रूपात जन्मास आला श्री वासवी माता या भूमीवर भास्कराचार्य या नावाने अवतरल्या लाभ श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतार कालात त्याचे आजोबांच्या स्वरूपात जन्मास आले होते आपल्या तत्वामध्ये विघ्नविनाशक तत्व स्थिर करून श्रीपाद प्रभू अवतरले हे ते अवतरले तेव्हा चित्र नक्षत्र होते त्या नक्षत्रापासून सत्तावीसावे नक्षत्र असताना पुरोपुरात अदृश्य झाले जन्मपत्रिके प्रकारे सत्तावीस नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहापासून मिळणारे अनिष्ट फल निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडल दीक्षा घेतात एका मंडळामध्ये सुद्धा भक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा के त्यांच्या चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते मन बुद्धी चित्त आणि अहंकार हे एका दिशेने एका एका दिशेने आपली स्पंदणे आणि प्रकंपणे सोडित असतात त्यांचे प्रकंपन वेगवेगळ्या चाळीस दिशांमध्ये प्रसरण पावतात या चाळीस दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळवले तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात तेथे ते, ते आवश्यक बदल घडवून स्पंदनांमध्ये रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अरे शंकर भट्टा तू श्रीपाद प्रभूंचे चरित्रलेखन करशील असे अंतर्दृष्टीने कळले आहे लोकांमध्ये व्यवहारात असलेल्या पारायण ग्रंथात लेखकांची वंशावळी केवळ मनात नसताना रचली गेलेली स्तोत्रे वगैरे असतात तू लिहिलेल्या प्रभू चरित्रामध्ये तुझ्या वंशावळीची आवश्यकता नाही प्रभूंचे ध्यान करून तुझ्या अंतर्नेत्रामध्ये श्रीपादांना समोर आणून सर्वांना सुलभतेने समजेल अशा रीतीने रचना करशील तेव्हा श्रीपादांचे चैतन्य तुझ्या लेखणीद्वारे जे विवरण करेल तेच सत्य होईल या प्रकारे स्फूर्तीने लिहिलेला ग्रंथ किंवा उच्चारलेले मंत्र छंदोबद्ध छंदोबद्ध करण्याची आव, असण्याची आवश्यकता नाही काही महाभक्तांना दैवी साक्षात्कार होऊन त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषेत स्तोत्र प्रार्थना स्फुरतील त्या छंदोबद्ध व्याकरण दृष्ट्या अगदी बरोबर असण्याची गरज नाही भक्त जी पदे म्हणतील त्या पदांमध्ये परमेश्वराने संतुष्ट होऊन वर दिलेला असले आणि त्यामध्ये परमेश्वराची अनुग्रह शक्ती असते त्या पदामध्ये असलेल्या स्तोत्रामध्ये आपण पठन केल्यास आपले चैतन्य तत्काळ भगवत चैतन्याशी सामिप्य पावते परमेश्वर भावप्रिय आहे भाष्यप्रिय नाही भावना म्हणजे शाश्वती शक्ती श्रीपाद प्रभूंचे मल्लादी व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि वत्साबाई या तीन कुटुंबांशी अत्यंत सौख्य होते एका सणाच्या निमित्ताने व्यंकटप्पा श्रेष्ठींनी अपळराजू दाम्पत्यास त्यांच्या घरी आमंत्रित केले होते त्या दिवशी श्रेष्ठी बरेच गंभीर दिसत होते त्याला तसेच कारण होते पिठिकापुरमधील एका सुप्रसिद्ध ज्योतिषाने श्रेष्ठींच्या मृत्यूची वेळ दिवस वार तिथी सर्व सांगितले होते त्यांचे ज्योतिष आत्तापर्यंत कधी खोटे ठरले नव्हते हेच कारण श्रेष्ठींच्या गंभीरपणाचे होते त्या ज्योतिषाने अशी प्रतिज्ञा केली होती की त्यांची भविष्यवाणी खोटी झाल्यास तो मुंडन करून गाढवावर बसून गावभर फिरेल अपमृत्यू टाळण्यासाठी अप्पल शर्मा यांनी शमणाची पूजा करून त्याचा प्रसाद श्रेष्ठींना आणून दिला थोड्याच वेळात सुमती महाराणी भरझरी वस्त्रे परिधान करून शेपादास घेऊन श्रेष्ठींकडे आली तेवढ्यात श्रेष्ठींच्या हृदयात असह्य वेदना होऊ लागल्याने ते मोठ्याने आई असे ओरडू लागले सुमती त्यांच्याकडे धावतच गेली त्या दिव्य मंगल स्वरूपातल्या साध्वीने आपल्या दिव्य श्रीहस्ताने श्रेष्ठींच्या हृदयावर स्पर्श केला त्याच वेळी श्रीपाद जा असे जोरात ओरडले श्रेष्ठींच्या घरात एक बैल होता त्याने तडफडून काही क्षणातच आपले प्राण सोडले आणि श्रेष्ठी वाचले ही बातमी कळताच तो ज्योतिषी धावतच म्हणाले तू ज्योतिषाचा खूप अभ्यास केला आहेस परंतु सर्व ज्योतिषी ज्योतींची ज्योती मी असताना श्रेष्ठींना मृत्यूभय कसले तू शिरोमुंडन करून गाढवावरून फिरायची गरज नाही तुला पश्चाताप झाला आहेच पुरे तुझे वडील जिवंत असताना त्यांनी श्रेष्ठींकडून कर्ज घेतले होते ते परत न करता खोटेच गायत्रीची शपथ घेऊन सांगितले की त्यांनी ते परत केले या पापामुळे त्यांना सृष्टींच्या घरी बैलाचा जन्म घ्यावा लागला ही न असलेल्या तुझ्या वडिलांना उत्तम जन्माचा प्रसाद दिला सृष्टींच्या अपमृत्यूचे कर्मफल बैलाकडे वळवले तू या बैलाचा दाह संस्कार करून अन्नदान कर तुझ्या वडिलांचे वाईट कर्मफल नष्ट होऊन उत्तम गती प्राप्त होईल श्रीपादांच्या सांगण्यानुसार त्या ज्योतिषाने केले श्रीपाद प्रभू अनेक प्रकारे प्राणरक्षण करू शकतात श्रीपाद योगसंपन्न अवतार आहेत त्यांना काहीच नाही निश्वासाच्या गतीचे विच्छेदन केल्याने मुक्ती प्राप्त करून घेणे सोपे आहे क्रियायोगी ज्यांची प्राणशक्ती आज्ञा विशुद्धता अनाहत मणिपूर स्वाधिष्ठान मूलाधार चक्रात फिरवून वरून खालून वरून खाली खालून वर परिभ्रमण करतात एका क्रियेला लागणारा वेळ एका वर्षामध्ये साधारण आध्यात्मिक विकासा एवढा असतो दिवसाच्या एक तृतीयांश वेळात एक हजार क्रिया झाल्या तर केवळ वर तीन वर्षात सहजतेने प्रकृतीद्वारा दहा लाख वर्षात होणारा परिणाम दिसून येतो आनंद शर्मांच्या चांगल्या गोष्टी ऐकून मला खूप माहिती मिळाली सकाळचे आण काटोकून श्री आनंद शर्माचा निरोप घेऊन श्रीपाद वल्लभांच्या दर्शनासाठी कुरोपूर निघालो श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो